सर्व अभियोग्यताधारक व नवनियुक्त शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. अनेक दिवसापासून अपडेट्स बंद होत्या. अनेक शिक्षकांचे, आपल्या उमेदवारांचे फोन आले की सर, कृपया अपडेट तुम्ही देत राहा, कारण अनेक दिवसापासून आम्हाला अपडेट्स मिळत नाही आहेत. त्यामुळे आज हा व्हिडिओच्या माध्यमातून काही अपडेट्स देण्याचा प्रयत्न मी करतोय. मित्रांनो, सर्वात पहिले की सर्वांना माहिती आहे की 6 जून रोजी देशातली आचारसंहिता संपली. त्याचमुळं की महाराष्ट्रातली आचारसंहिता त्या ठिकाणी संपलेली होती. परंतु नागपूर, नाशिक आणि मुंबई कोकण विभाग मतदारसंघाच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका होत्या, त्यामुळं बाकीची जी काही शिक्षक भरती होती पेंडिंग राहिलेली, ती भरती प्रक्रिया त्या ठिकाणी तशीच अडकलेली आहे. अनेक उमेदवारांना आशा होते की जूनमध्ये कमीत कमी हे उरलेली भरती जे कन्वर्ट राऊंड असतील, संस्थेचे राऊंड असतील, हे होतील ही अपेक्षा त्या ठिकाणी होती. परंतु ह्या आचारसंहितेमुळं त्या ठिकाणी भरती प्रक्रिया ही पूर्णपणे थांबलेली आहे. आता अनेक उमेदवार विचारतात की नेमकी भरती प्रक्रिया कधी सुरू होऊ शकते, तर काही तर्क आपण त्या ठिकाणी लावू शकतो आणि त्या माध्यमातून म्हणजे कधी होऊ शकते, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते पाहूया. मित्रांनो, जूनमध्ये म्हणजे जवळपास पूर्ण जून, आता ही आचारसंहिता जवळपास आहे, म्हणजे 24 तारखेपर्यंत काही ते आचारसंहिता आहे. त्यानंतर आचारसंहिता ही शिथिल होईल आणि विधानसभेच्या निवडणुका ह्या म्हणजे प्रत्यक्ष विधानसभा अस्तित्वात येण्याचं जे महिना आहे तो आहे ऑक्टोंबर. मला वाटतं 11 का काय ऑक्टोंबर काहीतरी मागच्या वेळेस सरकार अस्तित्वात आलेलं होतं. तर जरी पकडलं तर ऑगस्टमध्ये या निवडणुका होण्याचे संकेत आहेत. त्यामुळं जूनमध्ये जर ह्या आचारसंहिता त्या ठिकाणी संपल्या 24 तारखेला, तर किंवा त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं परवानगी जर दिली आयुक्त कार्यालयाला, तर त्या ठिकाणी ह्या याद्या ज्या आहेत त्या याद्या त्या ठिकाणी लागू शकतात. परंतु जोपर्यंत परवानगी मिळत नाही तोपर्यंत ह्या याद्या लागणार नाहीत. आणि जर आपण जून, जुलै आणि ऑगस्ट म्हणजे एक महिना जवळपास त्या ठिकाणी राहतो, त्यामुळं जुलैमध्ये भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी पूर्णपणे वेग येऊ शकतो. कारण एक महिना त्या ठिकाणी आपल्याला मिळतोय आणि एक महिन्यामध्ये उरलेल्या भरती प्रक्रियेमध्ये म्हणजे जी भरती प्रक्रिया ही पूर्णपणे त्या ठिकाणी राबवली जाऊ शकते. परंतु याच्यामध्ये सुद्धा एक अडचण आहे. ती अडचण आहे की 27 जुलैला अजून महाराष्ट्रातल्या 11 आमदारांच्या त्या ठिकाणी हे म्हणजे तारखा त्यांचं हे संपत आहे, 5 वर्षाचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल त्या ठिकाणी संपतोय आणि त्यामुळं 27 जुलैपर्यंत हे 11 विधान परिषदेचे सदस्य हे त्या ठिकाणी निवडून द्यायचे आहेत. त्यामुळं जर जून संपल्यानंतर जर जुलैच्या महिन्यामध्ये हे परत 11 विधान परिषदेच्या उमेदवारांसाठी जर परत निवडणुका महाराष्ट्रामध्ये झाल्या तर पुन्हा त्या ठिकाणी आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागेल. कारण हे जे आमदार आहेत हे एका विभागातले नाही आहे किंवा एका जिल्ह्यातले नाही आहेत, तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागामधून 11 उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्यामुळं पुन्हा जुलै महिना हा असाच जाऊ शकतो. 27 जुलैला परत त्या ठिकाणी आचारसंहिता उठेल आणि ऑगस्टमध्ये पुन्हा ऑगस्टमध्ये ही लगेच आचारसंहिता लागेल. त्यामुळं आता एकच त्या ठिकाणी पर्याय आहे की निवडणूक आयोगाकडनं जर परवानगी मिळाली तर पुढील भरती प्रक्रियेला अडथळा येणार नाही आणि मधला काही काळ जो आहे तो काही काळच त्या ठिकाणी मिळेल. एवढ्या काळामध्ये जर भरती प्रक्रिया झाली तर सगळ्यात चांगलं आहे, नाही झाली तर परत जुलैचा महिना, परत ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे ऑक्टोबरपर्यंत परत हे सरकार नवीन अस्तित्वात येईल आणि मग त्यानंतर अस्तित्वात आल्यानंतरच ही भरती प्रक्रियेची पुढील राहिलेली जे टप्पे आहेत हे टप्पे त्या ठिकाणी होऊ शकतात. आपण आशा करूया की निवडणूक आयोग हे परवानगी देईल आणि निवडणूक आयोगाने जर परवानगी दिली तर भरती प्रक्रियेला पुढे काही अडचणी येणार नाहीत. त्यामुळं फक्त 27 जुलैच्या 11 आमदारांचा त्या ठिकाणी कार्यकाल संपत असल्यामुळं मध्ये जो एक महिना आपल्याला मिळणार होता तो पुन्हा आता ही जर आचारसंहिता लागली तर त्या ठिकाणी तो एक अडथळा, मोठा अडथळा त्या ठिकाणी आहे. अनेक उमेदवारांचे फोन याहीसाठी येत आहे. सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, या ठिकाणच्या उमेदवारांना नियुक्त्या दिल्या जात नाही आहेत. त्यांना चारित्र्य पडताळणी करून आणा, त्यानंतर वेगवेगळे <clears throat> समांतर आरक्षणाचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर म्हणजे असे वेगवेगळे कारणं त्या ठिकाणी दिल्या जात आहे. पुणे जिल्हा परिषद असेल, सोलापूरमध्ये 21 तारीख त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एक आत्ता बघितलं असेल की आपण एक मोठा प्रॉब्लेम झाला की अपात्र असणारे जे उमेदवार आहेत, अपात्र म्हणजे अपात्र यांनी कोणाला केले तर उर्दू माध्यमाच्या शाळेवरती, कन्नड माध्यमाच्या शाळेवरती ज्या उमेदवारांना नियुक्त दिलेल्या आहेत अशा उमेदवारांना अपात्र, तात्पुरतं अपात्र त्यांनी ठरवलेलं आहे. जवळपास 20-21 उमेदवार आहेत सोलापूरचे. बघायचं झालं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा नियुक्त्या दिल्यात, फक्त सोलापूरनं अशा पद्धतीची त्या ठिकाणी अपात्राची यादी लावली आहे. त्यामुळं कुठंतरी भरती प्रक्रियेमध्ये मनमानी कारभार सुरू आहे का काय जिल्हा प्रशासनाचा, हाही त्या ठिकाणी प्रश्न पडतो. कारण आयुक्त कार्यालयाच्या वेगवेगळ्या सूचना आहेत.
त्यांनी वेळोवेळी सांगितलंय, वेळोवेळी अपडेट घेत आहे, तरी सुद्धा जिल्हा प्रशासन मनमानी कारभार त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे याकडे आयुक्त कार्यालयाने सुद्धा बारकाईने लक्ष देऊन जे कोल्हापूर असेल, सोलापूर असेल यांचे प्रश्न त्या ठिकाणी सुटले पाहिजे, सोडवले पाहिजे. कोल्हापूरमध्ये सुद्धा 19 तारीख घेतलेली असताना पुन्हा 26 तारीख त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं उमेदवारांचा एक प्रकारचा मानसिक छळ काही जिल्हा परिषदेमध्ये निश्चितपणे सुरू आहे. मुंबईमध्ये बघायचं तर मुंबईचं तर वेगळंच आहे, मुंबईमध्ये तेच आहे. पुणे महानगरपालिकेचा 179 प्राथमिक उमेदवारांचा प्रश्न असेल, असे अनेक भरती प्रक्रियेमधले जिल्हे आहेत की जे अजूनसुद्धा पेंडिंग आहेत आणि यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. काही जिल्हा प्रशासन मुद्दामून करतंय, काही कोर्ट केस आहेत, जसं रयतचा असेल किंवा PMCचा असेल, या ठिकाणी सुद्धा कुठं ना कुठं तरी तोडगा निघणं महत्त्वाचं आहे. जर या काळामध्ये तोडगा निघाला नाही तर निश्चितपणे इलेक्शन होतील विधानसभेचे आणि त्यानंतर म्हणजे 2-3 महिन्यानंतर या उमेदवारांचं काय भविष्य असणार आहे किंवा यांच्या नियुक्त्या होतील का, हाही त्या ठिकाणी प्रश्न आहे. त्यामुळं यासाठी प्रशासनानेच काहीतरी भूमिका घेऊन, पुढाकार घेऊन ह्या उमेदवारांचे प्रश्न सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. तर जेवढं संघटनेच्या माध्यमातून होईल तेवढं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मीही करतोय. कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सोलापूरला संघटनेच्या वतीने निवेदन दिल्यामुळं त्यांना 21 तारीख दिल्या गेली आहे. परत कोल्हापूरचं आहे, कोल्हापूरचाही आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करू. परंतु आचारसंहिते काळामध्ये आता जो आचारसंहिता आहे त्यामध्ये फक्त एकच आपल्याला तारू शकतो, ते म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाची परवानगी खूप महत्त्वाची आहे. आशा करूया निवडणूक आयोग परवानगी देईल आणि परवानगी दिल्यानंतर भरती प्रक्रियेचा पुढील टप्पा त्या ठिकाणी पूर्ण होईल. कारण जोपर्यंत निवडणूक आयोग परवानगी देणार नाही तोपर्यंत कन्वर्ट असेल, समान बाकीचे जे राऊंड आहेत संस्थेचे, हे संस्थेचे राऊंडसुद्धा त्या ठिकाणी लागणार नाहीत. त्यामुळं ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर व्हावी, लवकरात लवकर घेण्यात यावी, एवढीच अपेक्षा आपण या ठिकाणी करूया. आणि ऑगस्टमध्ये परत TET घेण्याचा त्यांचा जो काही नियोजन आहे, TET झाल्यानंतर परत टेटचं पण काहीतरी नियोजन दिसतंय. त्यामुळं बाकीच्या गोष्टी होत आहे, परंतु अजून भरती प्रक्रियेत पेंडिंग असलेली भरती पूर्ण काही होत नाही, हे एक दुर्दैवी बाब त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. परत नवीन व्हिडिओमध्ये जे काही अपडेट आलेली असेल त्या अपडेटच्या माध्यमातून आपण परत भेटूया. धन्यवाद.